महाराष्ट्र बँकेसमोरील अतिक्रमण 4 दिवसात काढा, नाहीतर मी सुद्धा उपोषणाला बसेन, असा इशारा बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी नगर परिषद प्रशासनाला दिला आहे. उपोषणकर्ते काळे यांना लेखी पत्र देण्याचेही खासदारांनी निर्देश दिले. भेटीच्या वेळी काय झाले, ते काय चर्चा झाली ते पुढे पहा. यांचे प्रतिनिधी म्हणून अनंत वेडे आले होते. त्यांनी हे पत्र आणून देण्याचे कबूल केले आहे. यानंतर खासदारांनी उपोषणकर्त्याचा मंडप सोडला.
7 दिवसात काढा. त्याच्यानंतर आम्ही त्यांना 15 दिवसात विचारायला गेलो, त्यावेळेस सांगितलं आम्ही 4 जुलैला काढतो असं तोंडी सांगितलं. त्याच्यानंतर पाठक साहेबांनी पत्रात सांगितलं किंवा त्याच्यात कायदेशीर जर तुम्ही प्रक्रिया केली नसेल तर काढून टाका. आणि माझ्यासमोर डायरेक्ट फोनवर त्यांनी सांगितलं मॅडम की डिसमिस करा, कोणाचंही असेल काढून टाका. हे एवढं सगळं असताना पण प्रशासन एवढं निगरगट्ट आहे, एवढं हे झालेलं आहे, त्यांना थोडी पण म्हणजे मनाची नाही तर जनाची तरी लाज वाटली पाहिजे. सर्वसामान्य जे बूट पॉलिश करणारे लोक आहेत, जे मजूर वर्ग आहेत, त्या लोकांनी पैसे जमा करून ती विहीर पुनर्जीवित झाली पाहिजे ह्याच्यासाठीची मागणी. कारण त्या विहिरीवर अनेक लोकांचं त्या ठिकाणी पाण्यात, पिण्याच्या पाण्याचं असेल, जनावराला पाणी असेल, किंवा निजामकालीन ती विहीर आहे 1971चा आणि विहीर बुजवून ते कुठलंच त्या ठिकाणी ते दुकानं देऊ शकत नाही. 2-4 महिन्यापूर्वी जे अंबाजोगाईमधले 6 महिन्यापूर्वी जे अतिक्रमण काढण्यात आले त्याच्यामुळे ते सर्वसामान्य गोरगरिबांचं सगळं अतिक्रमण काढलं आणि मोठ्या श्रीमंताला दुकानं दिले.
एका हप्त्याचं दाखवा, एका हप्त्याचं बॉन्ड 150 रुपयाचा बॉन्ड, 150 रुपयाचा बॉन्ड आहे. त्यांनी फक्त नगरपालिकेला ही विहीर पाणी वापरासाठी दिली होती.
हे सगळे पुरावे असताना फक्त सत्तेच्या जोरावर हे पद्धतीचं काम चालू आहे.
आता काय म्हणणं आहे तुमचं?
मॅडम म्हणल्या ना ते बघू, ते मॅडम आल्यानंतर अगोदर ते विहीर यस आहे
तुम्ही काय म्हणून आहात? मॅडम काय म्हणले आल्यानंतर?
ते विहीर ते अगोदर बुजवलेले आहे ना 2-4 वर्षापूर्वी.
ह्या अगोदर मध्ये कधी?
नाही, 2-4 वर्ष झालं.
2-4 वर्ष कुठं आता बुजवली ती करण्याच्या आधी.
नाही नाही, आता नाही, आता नाही, आता नाही.
बरं ऐका, कधी जरी बुजवली असली तर तुम्ही साक्षीदार आहे, तुमच्या समोर
बरं, गुन्हे तरी दाखल व्हावे ना, ज्यांनी बुजवली त्यांच्यावर गुन्हे तरी दाखल व्हावे ना.
नाही, गल्लीवाल्याला बुजवलेली आहे.
नाही नाही,
एक मिनिट ऐका, तुमच्या समोर त्यांनी सांगितलं
नाही, त्या
हो म्हणले
काढायचं, मग आता का काढली नाही तेवढाच प्रश्नाचं उत्तर द्या.
ते तो जो विहीर आहे त्या विहिरीला गल्लीवाल्याने बुजवायला कंपाऊंडच्या मध्ये विहीर होती ते.
हो
त्याच्यामुळे गल्लीवाल्याचं काय विचार त्याला वर त्याचं बांधकाम पण वर होतं रोडच्या वरच. कारण मी पण तिथं त्या बँकेत यायचो सारखं.
हो हो
आता एक खासदार झाल्यापासून नाही आलो, पण अगोदर पण असेल, त्याच्यामुळे तसं काही विषय नव्हता. आता हे कुणी अतिक्रमण केलं, का केलं, कसं केलं, सत्तेच्या जीवावर काही जरी केलं तरी असं चालणार नाही.
हो.
मला पण काल शब्द दिलेला आहे.
त्याच्यामध्ये कागदोपत्री असं आहे की नाव एकाच्या नावानं, दुकान दुसऱ्याच्या नावानं,
नाही.
लोक ते एक दोन लोकांनी आत्महत्या केल्या होत्या ना, त्याच्यामुळे बुजवलेले आहे.
म्हणजे पावती दुसऱ्याच्याच नावानं, व्यवसाय दुसराच करतो.
आत्महत्या काय?
आत्महत्या केल्या त्या विहिरीमध्ये,
हा, त्याच्यामुळे बुजवली.
त्या नागरिकांनाच बुजवलेले आहे.
नाही, तसं चुकीचं माहिती देऊ नका.
नाही,
जरी आत्महत्या जरी केली तर त्याला कॉन्क्रीट टाकून
एवढं इंजिन घर आणि ते त्याच्यामध्ये आहे, मग ते डिसमेंटल करून ते बुजवत होते, तर तुम्ही मग ते तुमचं इंजिन घर आणि ते पाडत होते लोक, तर तुम्ही का थांबवलं नाही? तुम्ही तुमच्या ह्याच्यात लिहिलंय ना, इंजिन घर होतं तिथं, हे सगळं होतं, हे डिफेम घ्यायले.
आता जी शब्द तुमच्या मॅडम आता काय सांगितलं एवढं सांगा, बाकी काय होतं काय नाही. एक मिनिट, बाकी एक प्लीज काय म्हणले मॅडम आता?
मॅडम आल्यानंतर करते म्हणले मी काय.
मला काय काय ते नाही, मला क्लिअर असा शब्द दिलाय की
आणि प्रशासनामधला एवढा खोटा अधिकारी बोलणारा मी पहिल्यांदा बघायला. चारदा काढते म्हणतात आणि पुन्हा काढत नाही, त्याचं काय कारण आहे?
वेडे साहेबांनी स्वतः कारवाई करतो म्हणून सांगितलं होतं.
एवढं खोटं बोलणारा प्रशासनामधला अधिकारी मी पहिल्यांदा बघायला.
वेडे तुम्हाला नगरपालिकेच्या सीओ मॅडमनी आमच्या देखत निर्देशास आणून दिलं आणि तुम्ही सांगितलं की मी ही विहीर असं असं या तारखेला काढतो म्हणून तुम्ही स्वतः म्हटलं होतं साहेब.
कारण
रक्कम भरून घेतली ना नगरपालिकेनं पण.
मग ती कधी भरून घेतली?
भरून घेतलं, 2 लाख.
कधी भरून घेतली?
पाचव्या महिन्यात, पाचव्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यापासून आमचं आंदोलन चालू आहे.
घेतली? पाचव्या महिन्यात 15 तारखे नाही नाही, 15/4ला माझं लेखी आलं, 15/4ला आणि पावती कधी फाडली तुम्ही?
आहे ना त्याच्यात अर्ज लावला
25/5.
पाचव्या महिन्यात.
25/5ला.
आंदोलन सुरू झाल्यानंतर. बरं.
15/4ला तुम्हाला दिलंय मी पत्र लेखी.
आणि
एक आता हा विषय जे आहे त्याची मला पण शिव मॅडमनी शब्द दिला आहे. ठीक आहे, आता मागचं जे झालं त्याच्यात पण शिव मॅडमनी सांगितले की मी नियमाप्रमाणे कारवाई करते.
हो.
आणि माझं विनंती अशी आहे की आता उपोषण करताना ठीक आहे, आपण जे झालं ते झालं, शिवना करायला लावू, मी कलेक्टरला बोलतो, काय करायचे ते करू, नाही तर मग स्वतः मी पण उपोषण तिथून आपण उपोषण आपलं कवरही करणार. ही जर निगरगट्ट अधिकारी असतील ना, ऐकत नसतील, काही समजा काय होत असेल, आता हे पण शब्द देतात, मला काल शब्द दिलाय की आणि तुम्ही लेखी असं द्या की आम्ही जे आहे ते नियमाप्रमाणे अतिक्रमण काढू, तेवढं लेखी काय आंदोलन मागे घ्यायला सांगू आणि त्याच्यानंतर पुढची कारवाई तुम्ही नाही केलं तर पुन्हा मी बघतो काय करायचं.
हो.
मी माझ्यासमोर मी एक संविधानिक पदावर आहे देशाच्या उच्च सभागृहावर, बीड जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर, तरी पण जर मला खोटं बोललं तर मग त्याचे काय होते परिणाम ते बघू आपण. तर तुम्ही लेखी द्या.
लेखी आणि किती दिवसात, 4 दिवसात काढायचं लेखी द्या तुम्ही.
लेखी द्या बस. आम्हाला मागं घ्या आम्ही आणि बाप्पा 4 दिवस बसायला तयार आहे.
त्याच्याशी उपोषण मागं.
तुम्ही 4 नाही 15 दिवस बसाल, पण माझं म्हणणं की त्यांच्या प्रकृतीचा विषय आहे, आपण एक विषय करू आलं तर माझी विनंती अशी आहे आपल्याला त्यांच्याकडनं लेखी घेऊ. आज त्यांनी मला 3 वेळेस निरोप करून म्हणजे मेसेज दिला की मी फॅमिलीसहित बाहेर आहे, माझ्या अधिकाऱ्यांना पाठवते आणि नाही तर मी ते येणारही माहीत असताना जर ते नाही आले तर मी त्यांना हे केलं असतं, पण ते येणारच त्यांनी
तुमच्या परवानगीनं बाप्पा एकच बोलतो की ह्यांच्या समोर 3 वेळेस काढायचा विषय झालाय का नाही? म्हणजे एवढं जर चुकीचं वागत असतील सर्वसामान्य माणसाचे न्याय कुठं मागायचा? आणि गोरगरिबाचे ज्यांचं पोट नगराध्यक्ष म्हणून काम केलं, मला कायदा नगरपालिकेचा मला शिकवते आणि सर्वसामान्य गोरगरीब ज्यांचं पोट त्यांच्या व्यवसायावर होतं, असे शेकडो लोक बेघर झाले ना, उपासमारीची वेळ आली, त्या ठिकाणी ह्यांचा कायदा चालतो.
आता एक माजी आमदार आहेत, ते जर एवढं बोलतायत
आणि या ठिकाणी नाव एकाचं, दुकान एकाला, धनदांडग्या श्रीमंताला दुकान दिलं.
बाप्पा नगरपालिका
द्यायला कायदा असेल ना काहीतरी?
हा, नियम आहे ना त्याला.
का पहिलं काय दिसत?
त्रिस्तरीय समिती नेमायला पाहिजे होती, ती नेमलेली नाही.
त्यांनी काय दिलं बाप्पा लेखी की तिथं आमचे अतिक्रमण काढायला लोक गेले आणि त्यांच्या निदर्शनास आलं की अतिक्रमण केलंय आणि ते अतिक्रमण काढण्याच्या ऐवजी आम्ही त्यांच्याकडून असेच फुकट बसलेत, मग त्याच्याऐवजी आम्ही शासनाला पैसे भरून घेतले आणि जागा दिली.
अतिक्रमण आहे.
असं म्हणजे
असे शेकडो लोक आहेत ना तसे.
लेखी दिलंय पुन्हा त्यांनी.
लेखी दिले म्हणजे काय लिहिले अधिकारी त्यांना ती सुद्धा कळत नाही.
ऐका, हे मला सर्व विषय हे सगळे मला माहिती आहे. माझं म्हणणं काय, आता आता आपण एक ह्यांच्याकडून लेखी घेऊ.
लेखी, हा, लेखी द्या आणि किती दिवसात?
आता जे तुमच्या सगळ्या भावना मला मान्य आहेत, एक लेखी लेखी फक्त घेऊयात भैया. लेखी घेऊन आपण विषय एकदा हे करून यांनी जर नाही ऐकलं तर पुन्हा काय करायचं ते पुढचं आपण बसून ठरवू. मी सोबत तुमच्या आहे ना, तुम्ही नका काळजी करू. शिव ऐकत नाही, कोण ऐकत नाही, म्हणजे कोणाच्या घरचा काय तर कोणाच्या घरचं थोडंच आहे, माझ्या घरचं आहे काय विषय? तो सार्वजनिक विषय, सार्वजनिक तुमच्या घरावर येऊन बसतील लोक. शिवला एवढं मोकळं वाटायला लागलं काय सगळं? असं कसं करता येईल? मी त्यांना सर्व हे सांगतो, मी जर नाही त्यांनी जर तुम्ही काही चुकीचं केलं तर परत पुन्हा हे होणार नाही. एकदा आम्ही तुमच्यावर भरोसा ठेवून आम्ही विनंती करू लोकांना की तुम्ही मागे याल, आणि हे नाही झालं तर मग मी स्वतः बसेल आणि मी इतरही बसणार, कुठं बसायचं मला कळतंय पुढं. असं नाही चालत. म्हणजे एकदा नियमाप्रमाणे जर चुकीचं तुम्ही एवढ्या गोष्टी करताय कशाला? पण अतिक्रमण एखाद्याचं गोरगरिबाचं आहे, ते तरी रेग्युलाइज करा ना. त्याचं ITR किती बघा, त्याचं उत्पन्न किती बघा, त्याचं कोण पुढारी सांगतात म्हणून काय करायचं? मग राजकारणी माणसाने सुद्धा बघितलं पाहिजे, त्यांना सुद्धा शरम वाटली पाहिजे ना आपण असं कसं काय करतो, कोणी केलंय हे तरी सांगा आम्हाला एकदा, कळू द्या जनतेला की कुणी केलं, अतिक्रमण कोणी बसवलंय, कोणाच्या नावावर आहे, कोण याच्या पाठीमागे आहे, नेमकं काय?
दुकान चालवणारा मुंदडाच आहे.
हे मी शिवोंना विचारतो होतो, तुम्हाला बोलू नाही. मला आता फक्त तुम्ही त्याचं रायटिंग मध्ये द्या जे आहे ते.
मॅडमला बोलतो ना, मॅडमला.
मॅडमला विचारून विचारून द्या ना.
कारण या प्रशासनावर काही विश्वास राहत नाही, म्हणजे चुकीचं वागतंय सगळं.
चार वेळेस आम्हाला शब्द देऊन बाप्पा त्यांनी चार वेळेस शब्द फिरवलेला आहे.
मीडिया समोर सांगितलंय.
मीडिया समोर सर्वांनी सांगितलेलं आहे. दरवेळेस त्यांचं तेच आहे.
नियमाप्रमाणे काढण्यात येईल असं द्या.
10 आंदोलन झाले बाप्पा या संदर्भात.
नियम तुमचा, नियम तुमचा नाही.
10 आंदोलन झाले या संदर्भात.
जो संविधानानं दिलेल्या नियमाचं पालन करा, तुमच्या नियमाचं नाही.
जर आता आम्हाला आमरण उपोषणाची वेळ येते म्हणल्यावर विचार करा, भीक मागू आंदोलन करून त्यांना ते 15,000 रुपये आम्ही पट्टी जमा करून दिली की ती विहीर खोला म्हणून.
3 वर्षांना बाप्पा यांचा पूर्ण भ्रष्टाचार आहे, सगळे माणसं जेलमध्ये घालावे नगरपालिकेचे
झालं तर सगळे मध्ये जातील.
बोलतो ना मग मी.
पूर्ण अंदाधुंद कारभार आहे तिथे. प्रशासक आल्यावर पूर्ण प्रशासकाची चौकशी लावा एकदा तुम्ही लोकसभेतून, त्याशिवाय नीट होत नाही.
तक्रार सर्वजण मिळून द्या.
हा.
चौकशी
हॅलो, तुम्ही आज मला सांगितलेलं की काहीतरी फॅमिलीसोबत बाहेर आहे, तुमच्या कर्मचारी आलेला आहे. मी तर सर्वांना विनंती करतोय, खूप बऱ्याच दिवसांपासून हा विषय चालतोय, बेकायदेशीर तुम्ही सर्वांना लोकांना मदत करताय असं सर्वांचं म्हणणं आहे आणि ते रिअल फॅक्ट पण आहे. तर माझं म्हणणं आहे की आता कमीत कमी नियमाप्रमाणे त्याच्यावर कारवाई करून काढतो असं काही लिखित तरी द्या, म्हणजे यांना मी उपोषण करताना माग घ्यायला सांगतो, म्हणजे सध्या तुमच्यावरलं पण हे होईल. आणि परत जर तुम्ही नाही केले नियमाप्रमाणे कारवाई तर मग मी तो तुम्हाला मी परत सांगतो मी तुम्हाला का आपण करायचं, मग मी परत आंदोलन मी येईल आंदोलन.
चला, कोणाचं?
हो, थोडं हो, द्या बोला तुमच्या.
नगरपालिकेला 2 SI आहेत, एक
SDO पण काही भेट दिली का?
नाही दिली.
नाही दिली.
आजारी आजारी. धोरणात्मक निर्णय घेता येत नाही.
त्यांचे निर्णय त्या बंगल्यावरूनच येते, तर हे काय निर्णय घेणार?
वेडे साहेब, संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांचा बळी देण्याचा प्रकार आहे ते. त्यांनी म्हणतात ना संबंधित विभागाच्या लोकांच्या निदर्शनास आलं आणि त्यांचे घरबार उद्ध्वस्त होते, त्यांचं काय त्या अधिकाऱ्यांचं?